महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्याच्या बायकोची चौकटीतली इमेज मोडीत काढणाऱ्या, नेहमीच आपल्या स्पष्ट वक्तव्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही असं भर कार्यक्रमात स्पष्ट आणि निर्भीडपणे सांगणाऱ्या एक बँकर, समाजसेविका ते आता गायिका असा प्रवास करणाऱ्या AmrutaFadnavis यांच्याबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLiveची खास सिरीज कारभारीण. ते वेगवेगळे सगळे भाग नक्की पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. तुम्ही जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आता नक्की करा. राज्याचे उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांची जितकी माध्यमातून चर्चा होते तितकीच चर्चा त्यांची पत्नी असलेल्या AmrutaFadnavis यांची होते. मग कधी त्यांनी केलेलं एखादं ट्विट असेल, त्यांनी गायलेलं गाणं असेल, मीडियाला दिलेली एखादी मुलाखत असेल किंवा त्यांनी घातलेला पोशाख असेल, या सगळ्यांची चर्चा महाराष्ट्रात कायम होत आली आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्याची बायको म्हणजे डोक्यावर पदर घेत आपलं घर आणि आपला मतदारसंघ सांभाळणं अशीच काहीशी प्रतिमा मुख्यमंत्र्यांच्या बायकोची होती. मात्र आपल्या स्पष्ट मतामुळे, बेधडक वागण्यामुळे अमृता यांनी ही इमेज मोडली आणि महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्याची बायको देखील मॉडर्न कपडे घालू शकते, तिचं स्पष्ट मत व्यक्त करू शकते हे त्यांनी दाखवून दिलं. AmrutaFadnavis करत असलेल्या वक्तव्यांमुळे मला कधी कधी तिच्या तोंडावर चिकटपट्टी लावावीशी वाटते, पण मी ते करू शकत नाही, माझी हिंमत नाही, असं गमतीत एका खुल्या कार्यक्रमात DevendraFadnavis यांनी बोलून दाखवलं होतं. असं जरी असलं तरी मात्र DevendraFadnavis यांनी स्त्री स्वातंत्र्याचा नुसता आदरच बोलण्यातून केला नाही तर कृतीतूनही तो दाखवून दिला. आणि म्हणूनच AmrutaFadnavis या व्यक्ती स्वातंत्र्याचं एक उदाहरण म्हणून समोर येतात. आता आपण AmrutaFadnavis यांची पार्श्वभूमी बघूयात. AmrutaFadnavis या मूळच्या अमृता रानडे होय. नागपुरातील नामवंत नेत्ररोग तज्ज्ञ शरद रानडे आणि स्त्रीरोग तज्ज्ञ चारुलता रानडे यांच्या त्या कन्या. अमृता यांचं शिक्षण नागपूरच्या सेंट जोसेफ कॉन्व्हेंट स्कूलमध्ये झालं असून अमृता या सोळा वर्षाखालील राज्यस्तरीय टेनिसपटूही होत्या. सेंट जोसेफ कॉन्व्हेंट स्कूलमधून सुरुवातीचं शिक्षण झाल्यानंतर नागपूरच्या G S college of commerce and economics मधून त्यांनी पदवी प्राप्त केली. पुढील शिक्षणासाठी त्यांनी पुण्याच्या सिम्बायोसिस लॉ कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून टॅक्सेशन कायद्याचा अभ्यास करत त्यांनी फायनान्समध्ये एम बी ए पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. अमृता यांना माहेरची कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाहीये.
DevendraFadnavis आणि AmrutaFadnavis यांची लव्ह स्टोरी देखील तितकीच हटके आहे. या दोघांची भेट एका कॉमन फ्रेंड्सच्या घरी झाली. शैलेश जोगळेकर असं त्या मित्राचं नाव. पहिल्याच भेटीत ही दोघं एकमेकांच्या प्रेमात पडली. सुमारे दीड तास चाललेल्या या पहिल्याच भेटीत देवेंद्र फडणवीस यांनी तू काजल सारखी दिसतेस असं अमृतांना सांगितलं आणि त्यांना प्रपोज केलं. असा किस्सा एका मुलाखतीत त्यांनी स्वतः सांगितलाय. खरं तर मला राजकारणी लोकांची भीती वाटायची, मात्र देवेंद्रजी यांच्याशी बोलल्यावर ते इतरांपेक्षा वेगळे आहेत त्याची जाणीव मला झाली आणि मी होकार दिला असं अमृतांनी एका मुलाखतीत सांगितलंय. मी आयुष्यभर तुला एक रुपया देणार नाही, तुझा एक रुपया मी घेणार नाही, मी आयुष्यभर राजकारण करेल, मी कामधंदा करणार नाही, हे सगळं जर मान्य असेल तर आपण लग्न करू असं देवेंद्र फडणवीसांनी अमृतांना सांगितलं होतं. आणि त्यांचा होकार आल्यावर दोन हजार पाच ला देवेंद्र फडणवीस आणि अमृता रानडे यांचं लग्न झालं. अमृता रानडे या AmrutaFadnavis झाल्या. सुरुवातीला अमृता या देवेंद्र फडणवीस यांना सर म्हणून हाक मारायच्या, तर नंतर काही काळानंतर त्या देवेन म्हणू लागल्या. मी जरी राजकारणात असलो तरी तू तुझी नोकरी कायम ठेव असं आधीच फडणवीसांनी अमृता यांना सांगितलं होतं. त्यामुळे लग्नानंतर त्यांनी ऍक्सिस बँकेत नोकरी करणं सुरू केलं. AmrutaFadnavis या गेल्या सतरा वर्षाहून अधिक काळ ऍक्सिस बँकेत कार्यरत आहेत. दोन हजार तीन मध्ये त्यांनी प्रथितयश बँकेमध्ये एक्झिक्युटिव्ह कॅशियर म्हणून कारकिर्दीची सुरुवात केली. त्यानंतर त्याच बँकेच्या नागपुरातील व्यवसाय शाखेचं प्रमुख म्हणून काम पाहिलं. यासोबतच व्हाईस प्रेसिडेंट, ट्रान्झॅक्शन बँकिंग विभाग हे पदही त्यांनी सांभाळले. जानेवारी दोन हजार पंधरा मध्ये त्यांना याच बँकेच्या वरळी मुंबई येथील कॉर्पोरेट कार्यालयात नियुक्त करण्यात आलं होतं. सध्या त्या याच बँकेच्या उपाध्यक्ष म्हणूनही काम पाहतायत. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते त्यावेळी महाराष्ट्रातल्या सगळ्या पोलिसांचे खाते ऍक्सिस बँकेत वळवल्या गेले असा आरोपही त्यांच्यावर झाला होता. देवेंद्र फडणवीस यांच्या आजवरच्या राजकीय कारकिर्दीमध्ये AmrutaFadnavis या त्यांच्यासोबत खंबीरपणे उभ्या होत्या आणि हे वेळोवेळी दिसून आलं. ज्यावेळी उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जात सत्ता स्थापन केली आणि भाजप सोबत जाण्यास नकार दिला, त्या काळामध्ये AmrutaFadnavis यांचे ट्विट्स चर्चेत होते. त्या काळात AmrutaFadnavis यांनी वेळोवेळी उद्धव ठाकरे सरकारवर, त्यांच्या कार्यपद्धतीवर टीकास्त्र सोडलं. उद्धव ठाकरे आणि AmrutaFadnavis यांच्यामध्ये बऱ्याचदा वाकयुद्ध रंगायचं. अशा वेळी जर माध्यमांनी कधी फडणवीसांना प्रश्न विचारला तर ते म्हणायचे की उद्धवजी टोमणे मारायला सोडत नाहीत आणि त्या टोमण्याला उत्तर द्यायला अमृताही थांबत नाही. शेवटी त्या दोघांचा हा अंतर्गत प्रश्न असं म्हणून फडणवीस त्याच्यातून बाहेर पडायचे. मात्र हे वाकयुद्ध चालूच राहायचं.
मात्र अमृता आपल्या पतीची बाजू खंबीरपणे कायमच लावून धरायच्या. निवडणुकांच्या काळात नागपुरात देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचारातही त्या सक्रिय असतात. अमृता फडणवीसांचं गाणं हे कायमच त्यांना ट्रोलिंगसाठी कारणीभूत ठरलं. अमृता फडणवीस यांनी लहानपणापासून शास्त्रीय संगीताचं शिक्षण घेतलं. त्यांनी आजवर अनेक गाणे गायलीत. बिग बी अमिताभ बच्चन यांच्यासोबत देखील त्यांनी एक गाणं गायलंय. नुकतंच देवेंद्र फडणवीस यांनी लिहिलेलं रामलल्लाच्या आगमनाच्या निमित्ताचं एक गाणंही त्यांनी गायलंय. मात्र अमृता फडणवीस यांच्या गाण्यामुळे त्या अनेकदा ट्रोल झाल्यात. एवढंच नाही तर त्या घालत असलेल्या कपड्यांमुळेही अनेकदा त्यांना ट्रोलिंगचा सामना करावा लागला. तसंच त्यांच्या मराठी बोलण्यावरूनही त्यांना ट्रोल केलं गेलं. मात्र खंबीरपणे त्या ट्रोलर्सला उत्तर देताना दिसल्या. एका मुलाखतीमध्ये अमृता फडणवीस यांच्या पेहरावाबद्दल, एकूणच त्यांच्या बेधडक वागण्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांना एक प्रश्न विचारला होता. त्यावर त्यांनी उत्तर देताना सांगितलं की आजवर तरुण मुख्यमंत्र्याची बायको महाराष्ट्रानं बघितली नाहीये, त्यामुळे असं सगळं होतंय, असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं होतं. थोडक्यात देवेंद्र फडणवीस यांनी अमृता फडणवीस यांच्या व्यक्ती स्वातंत्र्याचा तिथं आदर केला होता. अमृता फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातलं पॉवरफुल कपल म्हणून ओळखलं जातं. आपल्या समाजसेवेच्या माध्यमातून नागपूरमध्ये कॅन्सर हॉस्पिटल बांधावं अशी या दोघांची मनीषा आहे. माहेरची कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना बेधडकपणे आपल्या पतीसाठी फ्रंट फूटवर येऊन बॅटिंग करणाऱ्या, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या बायकोची टिपिकल इमेज मोडीत काढणाऱ्या, स्वतःची नवी इमेज अमृता फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात तयार केली आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आणि आमची ही कारभारीण सिरीज तुम्हाला आवडतीये की नाही ते जरूर कळवा. धन्यवाद.